नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत स्वीट कॉर्नचे थालीपीठ. हे खायला खूप छान लागतात आणि करायलासुद्धा अगदी सोपे आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत लहानापासून मोठ्यापर्यंत आवडणारा कॉर्नचा नाश्ता म्हणजेच मक्याचे थालीपीठ. तर त्यासाठी मी इथं फ्रेश मक्का घेतलेले आहे, म्हणजे स्वीट कॉर्न घेतलेले आहेत 1.5 वाटी फ्रेश ताजे आहेत. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, भरपूर प्रमाणात तुम्हाला मक्का मिळते बाजारात फ्रेश. तर आता आपल्याला हे थोडीशी जाडसर मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे मक्का. अशा प्रकारे कॉर्न काढून घेतलेले आहेत थोडेसे जाडसर. आता आपल्याला मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये हे कॉर्नचं मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला अर्धी वाटी चणा डाळीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ. तर यामध्ये घालायचं आपल्याला एक मीडियम साईजचा बारीक कापून घेतलेला कांदा, गाजर घालायचं आपल्याला एक बारीक कापून घेतलेलं, अर्धा टोमॅटो बारीक कापून घेतलेलं घालायचं आहे, एक शिमला मिरची बारीक कापून घेतलेली ते घालायचे आपल्याला. इथं अर्धी वाटी पत्तागोबी घेतलेली बारीक कापून ते घालायचे आपल्याला. इथं कोथिंबीर आपल्याला बारीक कापून घेतलेली घालायची आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा ओवा मिक्सरमधून काढून घेतलेलं ते घालायचं आपल्याला. अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ घालायचं यामध्ये. आता आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही, लागलं तरच पाणी घालायचं आहे. शक्यतो आपल्याला गरज पडणार नाही पाणी घालायची. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं मिश्रण झालेलं आहे, पीठ असं मळून घेतलेलं आहे. यामध्ये मी थोडंसुद्धा पाणी घातलेलं नाही आहे. न पाणी घालताच हे व्यवस्थित आपलं मिश्रण झालेलं आहे. लगेचच आपल्याला याचे थालीपीठ बनवायचे आहे. जास्त वेळ जर हे पीठ ठेवलं तर याला पाणी सुटू शकतं, त्यामुळे आपल्याला लगेचच थालीपीठ बनवायला घ्यायचे आहे. मी पॅन घेतलेला आहे, यावर आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, पसरून घ्यायचं आहे. आता यामधलं थोडंसं मिश्रण घेऊन आपल्याला यामध्ये थापायचं आहे त्या पॅनमध्ये.
अशा प्रकारे जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त जाड पण ठेवायचं नाही आपल्याला. अशा प्रकारे एकमध्ये छिद्र पाडायचं आहे याला. तर लगेचच आपल्याला हा पॅन गॅसवर ठेवायचा आहे. पॅन मी गॅसवर ठेवलेला आहे. यावरून आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे थालीपीठाला. यावर आपल्याला 1 ते 2 मिनिट झाकण ठेवायचं आहे, म्हणजे मग व्यवस्थित भाजल्या जातं आपलं थालीपीठ. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. 2 मिनिट झालेले तर आपण झाकण काढून याला पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता असं मस्त झालेलं आहे आपलं थालीपीठ. तुम्ही यापेक्षा मोठेसुद्धा बनवू शकता. आता यावर परत आपल्याला 2 मिनिट झाकण ठेवायचं आहे, म्हणजे मग व्यवस्थित भाजल्या जातं. आता झाकण काढून आपण दुसरीसुद्धा बाजू पलटी करून घेऊया. मस्त झालेलं आहे, खालूनसुद्धा तुम्ही बघू शकता. आता आपल्याला दोन्ही साईडकडून व्यवस्थित भाजायचं आहे. याला भाजायला थोडासा वेळ लागतो, पण खायला खूप छान लागतं. हे पौष्टिकसुद्धा आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा हे अशा प्रकारे थालीपीठ बनवून देऊ शकता, खूप छान लागतं. आता आपल्याला दोन्ही साईडकडून चांगलं भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडकडून सुद्धा आपलं थालीपीठ व्यवस्थित भाजलेलं आहे, असा गोल्डन कलर आलेला आहे, असं मस्त झालेलं आहे आपलं थालीपीठ. तर एका जाळीवर काढून घेऊया आपण. असं मस्त झालेलं आहे आपलं थालीपीठ, तुम्ही बघू शकता कलरसुद्धा मस्त आलेला आहे. तर बाकी राहिलेसुद्धा आपण अशा प्रकारेच करून घेऊया. झटपटाचे आपले स्वीट कॉर्नचे थालीपीठ तयार झालेले आहेत. यामध्ये आपण भरपूर भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे पौष्टिकसुद्धा आहेत आणि हेल्दीसुद्धा आहेत. तुम्ही हे सकाळच्या नाश्त्याला किंवा टिफिनलासुद्धा बनवून देऊ शकता. तुम्ही हे थालीपीठ लोणच्याबरोबर, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर, दह्याबरोबर, लहान मुलं याला सॉसबरोबरसुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतात. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.